हुतात्म्यांना जिवंत ठेवणारे क्रांती स्मृतीवन. या गावात शहीद आहेत अजूनही जिवंत. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात अनेक क्रांतिकारकांना आपल्या प्राणांची आहुती द्यावी लागली. क्रांतिकारकांच्या बलिदानातूनच आज आपण स्वातंत्र्याची फळे चाखत आहोत. याच क्रांतिकारकांच्या स्मृती जिवंत ठेवण्याचं काम सांगली जिल्ह्यातील बलवडी या गावात करण्यात आलंय. या ठिकाणी क्रांतिकारकांच्या नावाने वृक्ष लावून ते वृक्ष जोपासले आहेत. यातून क्रांती स्मृतीवन उभे राहिले आहे. क्रांतिकारकांची फौज शिस्तीने उभी राहिल्याप्रमाणे ही झाडे धगधगत्या इतिहासाच्या स्मृती जागवत आकाशात झेपावत आहेत. झाडांची निर्माण झालेली ही फौज प्राण्या पक्ष्यांचे आश्रयस्थान बनत आहे. सुभाष बाबूंना Maharashtra तील गुहा बोगदे आवडायचे. याची स्मृती म्हणून प्रवेशद्वारापासूनच वेलींची गुहा बनवण्यात आली आहे. क्रांती स्मृती वनातील वृक्षरूपातील क्रांतिकारक आता स्वतःचा इतिहास सांगणार आहेत.
आणि त्यानंतर दोन हजार ते दोन हजार एक दोन तीन चार सलग दुष्काळ या तालुक्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात पडला. आमचीही तशी होती. सुरुवातीलाच आमच्या मुलाचा अपघातही इथं पाण्याच्या सोयीसाठी विहीर खोदताना झाला. हे सगळे आघात पचवून सु सुद्धा मार्चमध्ये घटना घटल्यानंतर परत आम्ही ते सगळं पाठीव टाकून तीन महिन्याच्या आत तीस सप्टेंबरला न या वृक्षांची लागण केली आणि तीस डिसेंबर नव्याण्णव रोजी ह्या नव्या वृक्षांचं नामकरण आम्ही या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये स्वातंत्र्य सैनिकांच्या सहभागाने उभा केलं. आणि त्यात ही एक मोडल्यानंतर सगळा समाजच अस्वस्थ होता. तेव्हा नवनिर्मितीच्या पाठीमागे समाज यामध्ये सहभागी लागला. त्याच्यामध्ये अद्भुत साथ इथं प्रिन्स शिवाजी बोर्डिंगचे मारुतीराव निगडे, काहीच आमच्याकडे नव्हतं तेव्हा त्यांना सहज कोल्हापूरमध्ये म्हटल्यानंतर म्हणलं आता हे इथं सफाई करायचं आहे, म्हटलं पाहुण्यांचा होता थोडं केलं, मग मला का नाही सांगितलं म्हणाले. नाना पाटलांच्या शताब्दी महोत्सवाच्या कार्यक्रमाचे ते अध्यक्ष होते. मला म्हणले मला का नाही सांगितलंच, माझ्याकडे नाही का? ते म्हणले आता झालं आहे. तर मी म्हणलं आता झालं असलं तर काय राहिलं असेल ते काम मी पाठवून देतो आणि ते पुरं करून घे. मी म्हणलं आता अण्णा आत्ता माझ्याकडे डिझेलला पैसे नाहीत आणि पावसात ते बसून राहणार. परंतु त्या ग्रस्तांनी ऐकलं नाही. म्हणले दोन दिवसात तिथे येईल, तेल बिलाची काही चिंता करू नको, काम पुरं होईल तेव्हाच माझा टेम जे सी बी माघारी येईल. असल्या तऱ्हेचं सपोर्ट केल्यानंतर त्यांचा आलाच आणि कोल्हापूरहून त्यांचा विजय निगडे तेल इथं पुरवायचा. आणि हे सगळं जे पडाक होतं ती सगळ्या दुरुस्तीचं श्रेय प्रिन्स शिवाजी बोर्डिंगचे चेअरमन मारुतीराव निगडे यांचा आहे. म्हणजे इतका मोठा सपोर्ट हा विजय निगडे म्हणजे मारुतीराव निगडे दिला म्हणून त्यांचं स्मारक आम्ही तिथे उभा केलेला आहे. म्हणजे समाजामधनं हे जगवण्यासाठी ईर्ष्येनं माणसं पुढं पण आले. काही आम्ही व्यक्तिगत कर्ज पण आमच्या मुलानं काढून घेतलं होतं, कुठं मागायचं नाही. त्या वैभवनं तीन लाखाचं कर्ज काढलं होतं आणि काढताना फार अस्वस्थ होता. म्हणलं आपण काढायचं आणि ते पुरं करायचं. ही एका जिद्दीतनं सुरू झालेली गोष्ट सातत्यानं समाजामध्ये सुरू झाली आणि कुणाच्याही पुढे मत्तीचं आव्हान न करता आज जे उभा राहिले ते सगळं लोकांची शक्ती काय असते त्यांचा सामर्थ्यांचं प्रत्यंतर आहे. म्हणजे मुळात पीपल्स पॉवर, सुप्रीम पॉवर ह्याचं दर्शन इथं घडेल. एक रोपही सरकार त्याच्यामध्ये वनीकरण घेतलेलं नाही. सर्व काही साम सामान्य माणसाने, समाजातल्या सर्वसामान्य थरातल्या जनतेनं आणि मुलाने निर्माण केलेलं हे आजचं चित्र आहे. त्याचे सर्वे सर्वा कर्ते करवतं म्हटलं तर समाज आहे. Maharashtra जोडण्यासाठी विदर्भातले क्रांतिकारक, मराठवाड्यातले क्रांतिकारक, उत्तर भा पश्चिम Maharashtra तले क्रांतिकारक आणि कोकणातले क्रांतिकारकातले नेते स्वातंत्र्य चळवळीमध्ये ज्यांनी संघर्ष केला, स्वातंत्र्यानंतर ते आता त्या सत्तेमध्ये नसतील, परंतु वेग जे जे विचार जगवत राहिलेल्या अशा नेत्यांचा वृक्षरूपात आम्ही नारळानं स्मारक इथं आत्ता उभा केलेला आहे.
वृक्षावर लावलेला बारकोड स्कॅन केल्यानंतर आपल्या मोबाईल डिव्हाइसमध्ये त्या क्रांतिकारकाचा इतिहास ऐकायला मिळणार आहे. यावर येथे काम सुरू आहे. असे म्हटले जाते की शहीदांच्या रक्तावर क्रांतीच्या रोपट्याची वाढ होते. याच शहीदांच्या नावाने लावलेल्या रोपट्याची वाढ होऊन त्याचे वन निर्माण झाले आहे. हे क्रांती स्मृती वन क्रांतिकारकांचा इतिहास पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी महत्त्वाची भूमिका पार पाडेल यात शंका नाही.
तर याच्यामध्ये कसं आहे की आम लोकांचा सहभाग ज्या पद्धतीनं होईल. आता आम्हाला आज प्रामुख्यानं वाटतं की अवतीभोवती पाहिलं आणि एक निराशेचा कालखंड जाणवतो, पण समाज मात्र सर्वत्र प्रत्येकजण अस्वस्थ समाज आता पुढे आलेला आहे. आणि आता सगळीकडे पाहिल्यानंतर जणू काय अंधार पसरल्यासारखं जे एक वातावरण तयार झालेलं आहे, शाश्वती, विश्वास, निष्ठा, देशप्रेम हे कुठेतरी गायब झालं आहे, अशा तऱ्हेचं एक संभ्रम निर्माण झालेला आहे. या संभ्रमामध्ये भारतामध्ये असं जरी आजचं चित्र असलं तरी या देशासाठी सर्वस्व अर्पण करणारी तेजस्वी पिढी, तेजस्वी परंपरा, तेजस्वी इतिहास स्वातंत्र्याच्या संघर्षात नव्हे तर मानवाच्या उत्क्रांती संघ च्या सगळ्या जीवनामध्ये, उत्क्रांतीमध्ये सुद्धा संत वाङ्मयापासून ते आत्ता सत्यशोधक समाजापर्यंत ते स्वातंत्र्य चळवळीमध्ये शिवरायापासून सत्यासाठी, समाजासाठी, देशासाठी बलिदान करण्याची परंपरा या आपल्या देशामध्ये सुद्धा तितकीच शक्तिमान आहे.
याचं विस्मरण होऊ नये, त्याचं स्मरण व्हावं, अशा तऱ्हेचं एक केंद्र, एक स्फूर्ती केंद्र इथे निर्माण त्यांच्या सहवासातून पुढे यावं आणि त्यांच्या जीवनाच्या प्रकाशामध्ये उद्याचा भारत बलशाली बनवण्यासाठी त्यांची उर्मी निर्माण व्हावी, देश उभा करणं ही प्रेरणा ही प्रज्वलित व्हावी, यासाठी एक तो विचार पेरणं. आणि आताचा कालखंड पाहता नवा भारत घडवायचा असेल तर नवा माणूस घडवण्याची गरज आहे आणि त्यासाठी आम्ही ह्या इतिहासातला त्यांचा त्याग होता त्यांचा ही स्मारंभ प्रारंभ बिंदू म्हणून त्याचा आम्ही अवलंब केलेला आहे.